राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत एक महत्त्वपूर्ण सूचना जारी केली. तिसरं अपत्य असूनही ती माहिती लपवणाऱ्या उमेदवारांना अपात्र ठरवण्याच्या निर्णयाला उच्च न्यायालयाने कायम ठेवलंय. यामुळे आगामी निवडणुका लढवू इच्छिणाऱ्या अनेक उमेदवारांचे धाबे दणाणलेत. लहान कुटुंब सुखी कुटुंब या धोरणाचा प्रचार करण्यासाठी राज्य सरकारने 2005 साली एक कायदा आणला होता. यानुसार सप्टेंबर 2001 नंतर ज्यांना 2 पेक्षा अधिक अपत्य झाली आहेत अशी व्यक्ती स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढवण्यास अपात्र ठरते. मात्र अनेक उमेदवार तिसरं अपत्य असल्याची माहिती लपवत असल्याचं निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आलं होतं. या नियमाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या, परंतु न्यायालयानेही आयोगाचा निर्णय कायम ठेवला. आता मुख्य माहिती आयुक्त पाडे यांनीही या निर्णयाला दुजोरा दिलाय. मुख्य माहिती आयुक्त पाडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या एका आढावा बैठकीत या मुद्द्यावर चर्चा केली. निवडणूक प्रक्रियेतील गैरप्रकार टाळण्यासाठी एक मानक कार्यप्रणाली तयार करण्याचे निर्देश त्यांनी दिलेत. या SOP मुळे तिसरं अपत्य लपवून निवडणूक लढवणाऱ्यांवर कारवाई करणं सोपं होणार आहे. निवडणूक आयोगाने राज्य सरकारला पाठवलेल्या पत्रात या नियमांची कठोर अंमलबजावणी करण्यास सांगितलंय.